हॅलो, 5 मिनिटात बारी संपवूया. 12:10ची ट्रेन ही शेवटची आहे इकडची आणि पोरं सगळी विरार विरारची आहेत. आता शाहिराने या ठिकाणी कार्यक्रम केला, माझ्या आदिमाईने कार्यक्रम केला. आता मंडळी कसं आहे की जसं बदलतं जग आहे, बदलतं युग आहे, लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि वेगळ्या आवडीनिवडी झालेल्या आहेत आणि त्या आवडीनिवडीला साजेशी बारी आमच्या शक्तीवाल्याने केलेली आहे. एकही शब्द कमरेच्या खालचा नाही, एकही शब्द आगाव नाही. पहिल्या बारीत मला एकेरी बोलले, हरकत नाही, ते चुकून झालं, एकेरी ते बोललेले नाही आणि प्रतिस्पर्धी शायरांचा मान सन्मान ठेवून या ठिकाणी त्यांनी कार्यक्रम केलेला आहे. आणि अर्थातच आम्हाला काय चावऱ्या कुत्र्याने चावलेलं नाही. शक्तीवाला जर आमचा चांगला गेला, तुरेवाला अर्थातच त्यांच्या मागून उत्तम इथं जाणार. आता शाहिराने बोलले की प्रश्नाचा भाग बोलले की जे उत्तर दिलेलं होतं ते त्यांना मान्य नाही आणि त्याच्यावर काही आडकाठी नाही. जो ग्रंथाधार सांगतो तुम्हाला तुमच्या ग्रंथानुसारच हवं आणि तुमचा तो अधिकार आहे. आमच्या प्रश्नाच्याकडे तुम्ही प्रामाणिकपणे सांगितलं की आता पुढच्या वेळेला उत्तर देऊ, हरकत नाही, तुम्हाला शुभेच्छा. आता मंडळी आणि बोलता बोलता बोलून गेले बुवा की बुवा म्हणे खाली जमिनीवर या, जमिनीवर या. आता बुवांना माहिती आहे की आपण जमिनीवरच आहे. आता प्रतिस्पर्धी शायरांच्या गुरुवर्यांना जर नतमस्तक होत असेल तर मला गर्व आहे की काय तो परमेश्वर ठरवेल, माझ्या आदिमाई पण ठरवेल की आपण जमिनीवर आहेत की नाही. आता तुरेवाला आहे, थोडा मर्द आहे, थोडी दादागिरी करणारच, पण ती दादागिरी विवेकबुद्धीची असावी. आणि मला वाटतं मी जे काही थोडंसं मांडून गेलो विवेकबुद्धीचं होतं ना, शाहिरांच्या घरापर नव्हतं, त्यांना वैयक्तिक काही होतं, कमरेच्या खालचं होतं, आया बहिणीची मान खाली जाईल असं काय होतं, हरकत नाही. आता गंमत एकच की शाहीर ज्याप्रमाणे मांडून गेलेले आहेत की गवळणीचा भाग त्यांना विचारला की दुधात पाणी की पाण्यात दूध, तर त्यांनी त्या चालीवरती शाहिरांनी शंकराचा विषय गायला. ते शंकर महाराज आमच्या मसनात गेले होते, ते आदिमाईसाठीच गेले होते बरं का. पोराटोरांना सोडून माझा बाप तो शंकर याच्यासाठीच गेला होता, पण हरकत नाही, एवढाच त्यांनी गायलेले आहेत आणि बाकी भैरवी गायलेली आहे. त्यांनी बारी संपवली. आपण सुरुवात करूया एक छोटंसं गाणं. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावं याचा कर्मानी. सगळ्यांना पोरींना मुंबईतच नवरा पाहिजे, मुंबईतच नवरा पाहिजे. अरे गावच्याने जायचं का? अरे गावचं पद्धतशीर खाता ना, हे कोरोना झालं तर मुंबईचं गावात गेलं, गावचं सुखरूप. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावं याचा कर्मानी, कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी, कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी, कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. आहा!
आई बापाच्या हट्टापायी लग्न पोरीचं जमलंच नाही,
लग्न पोरीचं जमलंच नाही, लग्न पोरीचं जमलंच नाही.
व्यथा पोरांच्या मनात राही, सरून गेली हो लगीन सराई.
सरून गेली हो लगीन सराई, सरून गेली हो लगीन सराई.
नका धावू कोणी अडवून व पोर, नांदल गावी सुखानी. नका धावू कोणी अडवून व पोर, नांदल सुख सुखानी.
कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी, कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
काय म्हणतोय हो यजमानी, क्षमा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, क्षमा जावयाचा करमानी.
कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी, कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी, कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी, कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
आजचं तसं प्रतिस्पर्धी मजबूत आहे का? येणारा 10 वर्ष या शायरांच्या लक्षात घ्या. जी शक्तीवाल्यांमध्ये रग असायला लागते, शायरांमध्ये रग असायला लागते, ती नरेंद्र बुवा मोरेमध्ये रग आहे. आणि त्यांना आनंदाची गोष्ट अशी आहे, समाधानाची गोष्ट अशी आहे की त्यांना कुठं थांबायचं कळतं. आणि मनाचा ब्रेक उत्तम ब्रेक, त्यांच्याकडे मनाचा ब्रेक आहे आणि त्याच्यामुळे लंबे रेस का घोडा आहे. शाहीर, तुम्हाला भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. एक गीत तुमच्या चरणाशी सादर करतोय. एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही. हो अंतरमनीचा भाव तिचा, राखी नव्हे रे जीव तिचा, तुला ना ठावे तिच्यासाठी रे, भाऊ नव्हे तू देवतीचा. ह्या जगी मोल राखीला नाही, नातया गळे दादानी ताई.
एका वासनेच्या पायी पुन्हा ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी पुन्हा ओळखे ना काही.
हो अंतरमनीचा भाव तिचा, राखी नव्हे रे जीव तिचा, तुला ना ठावे तिच्यासाठी रे, भाऊ नव्हे तू देवतीचा.
भाऊ नव्हे तू देव दिशा, भाऊ नव्हे तू देव दिशा.
या जगी मोल राखील नाही, या जगी मोल राखील नाही, नाते आगळे दादानी ताई.
एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही.
गुण गोविंदा संसारी फुलते वेलई साजिरी, पूर्व पुण्याई आई बापाची कळी उगवली गोजिरी.
कळी उगवली गोजिरी, कळी उगवली गोजिरी.
थोडं राजू दादा वाद्य थोडं कमी ठेव, 2 मिनिटात हे गाण्याचं विवरण करतो. त्या घरामध्ये एक मुलगी जन्माला आलेली आहे आणि ती मुलगी जन्माला आल्यानंतर त्या घराचं गोकुळ कसं होतं ऐका. गुण गोविंदा संसारी फुलते वेलई साजिरी, पूर्व पुण्याई आई बापाची कळी उगवली गोजिरी.
कळी उगवली गोजिरी, कळी उगवली गोजिरी.
घराला आले घरकुल, तुझ्यामुळे घर गोकुळ, पापणी आडका होशील सोन्या, बाबांचा जीव व्याकुळ.
बाबांचा जीव व्याकुळ, बाबांचा जीव व्याकुळ.
चिमुका उशी बोलून बाळा, चिमुका उशी बोलून बाळा, ध्यास सोन्याचा भरवते आई.
एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी कोणा ओळखे ना काही.
आता त्या घरात मुलगी मोठी झालेली आहे बघा. वाजे छुम छुम पैंजण, उजळून निघते अंगण, जपून वागव पोरी लाडके, एकच तुला हे सांगण.
एकच तुला हे सांगण, एकच तुला हे सांगण.
काय चालले जगामध्ये, चांडळ रक्त रगामध्ये, काम पिपासू राक्षस माजले, अनंत प्रश्न मनामध्ये.
अनंत प्रश्न मनामध्ये, अनंत प्रश्न मनामध्ये.
ऐकुनी झिणझिण्या मेंदूशी, ऐकुनी झिणझिण्या मेंदूशी, नाही नाही सुसेनाच काही.
एका वासनेच्या पायी कोण ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी कोण ओळखे ना काही.
हो अंतरवरचा भाव तिचा, राखी नव्हे रे जीव तिचा, तुला न ठावे तिच्यासाठी रे भाऊ नव्हे रे देव तिचा.
भाऊ नव्हे रे देव तिचा, भाऊ नव्हे रे देव तिचा.
ह्या जगी मोल राखीला नाही, नाते आकडे दादा आणि ताई.
एका वासनेच्या पायी कोण ओळखे ना काही, एका वासनेच्या पायी कोण ओळखे ना काही.
माझे प्रतिस्पर्धी शाहीर नरेंद्र बुवा मोरे, जांभाटे बुवा, आदरणीय गुरुवर्य वहाळकर माऊली, त्यांच्या गुरुवंद्या माऊली, सर्वांनी देखील कृपया आरतीत या.
ना काही वासनेच्या पायी ना काही.
2 मिनिटात आपण आरती करूया. साधात या, आनंद वाटेल. रावणाक बुवा, पंकज घाणेकर, जी जी मंडळी असेल कृपया. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. उंदरावरी
सुंदर
गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती. गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती.
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती,
शक्तीच्या गुरुला ओवाळू आरती, तुऱ्याच्या गुरुला ओवाळू आरती.
जागे मालकाला ओवाळू आरती, रंगा देवतेला ओवाळू आरती,
जागे मालकाला ओवाळू आरती, रंग देवतेला ओवाळू आरती.
चुकले वाकेल्याला ओवाळू आरती, रसिक जनाला ओवाळू आरती.
चुकले वाकेल्याला ओवाळू आरती, रसिक राजाला ओवाळू आरती.
हे उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. या
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. जीव नको गुणवंतानंता रघु, जीव नको गुणवंतानंता रघु नायका, वंदने रे तुझ्याच्या सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
बोल श्री.